एकूण हे मी पंधरा चंचीची ऑर्डर पूर्ण केलेली आहे आणि प्रत्येक chanchi मी एकमेकींपेक्षा वेगळी शिवलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्यात सर्व chanchi तुम्हाला मी जवळून दाखवणार आहे. बघू शकता व्हिडिओसाठी काय काय करावं लागतं. आज मी नऊवारी साडी नेसली आहे आणि प्रत्येक चंचीसोबत मी शूट केलं आहे. बऱ्याच मैत्रिणींना ही chanchi म्हणजेच कमरेची पिशवी वापरायची कशी हे माहिती नसतं, त्यासाठीच मग आज हे मी शूट केलेलं आहे. आणि ही chanchi वापरायची कशी आणि यामध्ये काय काय सामान ठेवू शकतो हे मी यामध्ये दाखवलेलं आहे. अशी chanchi तुम्ही long skirt, top, jeans top यावरही वापरू शकता किंवा काठपदरची कॉटनची सहावारी साडी असेल त्यावरही अशी chanchi खूप छान दिसते. तर तुम्हाला अशी chanchi माझ्याकडून शिवून हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सॲपचा नंबर दिलेला आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशी chanchi माझ्याकडून मागवू शकता. नमस्कार, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी युनिक असा आणि खूप छान असा व्हिडिओ घेऊन आले मी. युनिक म्हणजे ही चंचीची ऑर्डर मी आज कंप्लीट केली आहे. पंधरा चंचींची ऑर्डर होती. म्हणजे जशी नऊवारी आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे तसंच आपलं हे खण कापड, ही chanchi आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे. आणि आपली खण chanchi परदेशात चालली आहे बघा मैत्रिणींनो. परदेशात चालली याचं कौतुक नाही किंवा कोणत्या देशात चालली याचं कौतुक नाही, परंतु आपली chanchi अगदी जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचणार आहे याचा मला खूप आनंद आहे. त्यासाठीच मग मी तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर करत आहे. बऱ्याचशा chanchi मी थोड्या थोड्या वेगळ्या शिवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी तुम्हाला प्रत्येक chanchi मी एकदा दाखवते की कशी शिवले. ही chanchi तुम्हाला शिकायची असेल तर आपल्या Kallakalpana चॅनललाही सबस्क्राईब करून ठेवा, त्यावर तुम्हाला मी याचा डिटेल व्हिडिओ दाखवणार आहे. यापूर्वी आपल्या Kallakalpana चॅनलवर चंचीचे मी भरपूर प्रकारचे व्हिडिओ दाखवलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता या chanchi तर आपण बघूयाच, परंतु व्हिडिओच्या शेवटी ज्या ताईंनी मला ही ऑर्डर दिली होती त्यांनी मला काही चंचीचे प्रकार आणून दाखवले होते. म्हणजे त्यांच्याकडे ज्या पहिल्या होत्या शिवलेल्या त्याही जवळजवळ सात आठ chanchi आहेत आणि ती प्रत्येक chanchi एकमेकींपेक्षा वेगळी आहे. त्या chanchi सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी दाखवणारच आहे. तर यातली ही एक chanchi तुम्हाला सुरुवातीला दाखवते. या चंचीला एकूण चार कप्पे आहेत. आता इथे बघू शकता हा एक आतला सुद्धा पॉकेट केलेला आहे मी, यामुळे याचे दोन भाग झालेत. याला चोर कप्पाही म्हणू शकता. बघू शकता असे दोन कप्पे तयार झालेत. हा कप्पा सुद्धा भरपूर मोठा दिलेला आहे आणि हा एक फ्रंट साईजचा मोठा कप्पा आहे. याच्यामध्ये तुमचा फोन सहज बसू शकेल एवढ्या साईजचा हा दिलेला आहे. आणि इथे हा एक चेनचा कप्पा केलाय, याच्यामध्ये तुमची कॅश वगैरे ठेवू शकता. आणि सुंदर अशी ही लेस वापरली इथे. या चंचीला इथं खाली थोडंसं डेकोरेशन करण्यासाठी मी या कवड्या शिवलेल्या आहेत. आता बॅक साईडला बघूयात. बॅक साईडला इथं असे छोटेसे बेल्ट दिलेत मी दोन, आणि याच्यामधून हा एक दोरीचा बेल्ट तयार केलाय. कोणाला हा बेल्ट कमरेला बांधायचा असेल तर या प्रकारे या बेल्टचा वापर करू शकतो. आणि याला इथं असे सुंदरसे लटकनही तयार केलेत. हा बेल्ट तुम्हाला हवा असेल तर वापरू शकता किंवा नुसतीच अशी वापरली कमरेला खोचून तरी चालणार आहे. तर आता यातला हा एक प्रकार झाला. आणि या चंचीला मी सगळीकडे अस्तर लावलेला आहे, म्हणजे मेन फॅब्रिकचे जे दोन कप्पे आहेत यालाही आतल्या दिशेने अस्तर लावलेला आहे. पुन्हा हा जो मोठा कप्पा आहे यालाही मी तर अस्तरचा वापर केलाय.
पुन्हा हा जो फ्रंट साईडचा कप्पा आहे याला सुद्धा मी इथं आतल्या बाजूने अस्तर जोडलेला आहे. आता या खण कापडाचे कधी कधी थोडेसे धागे निघू शकतात, ते अस्तर लावल्यामुळे काय झालंय याचे धागे वगैरे निघणार नाहीत आणि अशी दिसायला याचा अस्तर लावल्यामुळे खूप सुंदर लुक झालाय, बघू शकता. आणि या चंचीला मी दोन्ही बाजूला म्हणजे बॅक साईडला आणि फ्रंट साईडला मेन फॅब्रिक एकाच रंगाचं वापरलंय आणि पुन्हा इथं मध्ये मी काठ जोडलाय आणि इथं खालच्या साईडला वेगळ्या रंगाचा पॅच घेतलाय किंवा वेगळा रंग घेतलाय. आता आणखी दुसरी एक chanchi बघूयात. इथे मी तीन रंगांचं कॉम्बिनेशन केलंय, हे बघू शकता. वरच्या बाजूला इथं काठ घेतलाय, इथं हा हिरवा रंग घेतलाय. या चंचीला मी इथं लेसही वेगळ्या प्रकारची वापरली आहे. पुन्हा हा रंग घेऊन याचा काठ वरच्या बाजूला घेतलाय. म्हणजे तुम्ही याच्यात उलट पालट कसंही शिवलं तर ही chanchi अगदी वेगळ्या प्रकारे तयार होणार आहे. खाली याला शो करण्यासाठी इथं मी गोंडे आणि या कवड्यांचा वापर केलाय. बॅक साईडला मेन फॅब्रिक मी त्याच रंगाचं वापरलंय. आणि लटकन बघू शकता तुम्ही, लटकन मी थोडंसं कॉन्ट्रास्ट रंगाचं घेतलं याला आणि इथे या लटकनला छानशी अशी लेस जोडली आहे. आता पुन्हा दुसऱ्या प्रकारची एक chanchi बघू शकतो. आता हे बघा, या चंचीला मी इथं वरच्या बाजूला काठ घेतलाय तर इथे मी खालच्या बाजूला काठ घेतलाय. म्हणजे असं तुम्ही थोडाफार याच्यामध्ये बदल करू शकता. आता इथं मध्ये हिरवा रंग आला असला तरी मी इथं काठ घेतलाय मी आणि इथं बॅक साईड आणि फ्रंट साईड एकाच रंगाची घेतली आहे. थोडेफार बदल असतात, एकदम लक्षात नाही येण्यासारखे, परंतु ते असे बदल केल्यामुळे सुद्धा ही chanchi आपली वेगवेगळी दिसू शकते. आता इथं बघू शकता या chanchi एकमेकींपेक्षा थोड्याशा वेगळ्या दिसत आहेत इथं काठांमध्ये खालीवरती बदल केल्यामुळे. आता ही एक chanchi बघा, या चंचीला मी इथे या बाजूला काठ घेतलाय आणि इथं खालच्या बाजूला थोडीशी पॅच करण्याचा प्रयत्न केलाय आणि इथं गोंडे लावून याच्यामध्ये ही लक्ष्मीची टिकली जोडली आहे. हे बघा या प्रकारे. पुन्हा आणखी याच्यामध्ये या chanchi बघूयात आता आपण. बऱ्याचशा chanchi एकमेकींपेक्षा वेगळ्या आहेत मैत्रिणींनो. आता हे बघा, या दोन चंचींमध्ये काय आहे की हा पॅच अगदी थोडासाच घेतलाय मी आणि हा पॅच थोडासा मोठा घेतलाय. हे असं पॅचची उंची कमी जास्त केल्यामुळे सुद्धा या चंचीच्या लुकमध्ये फरक पडतो मैत्रिणींनो. आता बघू शकता तुम्ही या दोन chanchi कशा दिसतायत, थोडासा फरक आहे काठ इथं घेतल्यामुळे किंवा इथं प्लेन तुकडा घेतल्यामुळे किंवा या बाजूला मी इथं काठाचा तुकडा जोडलाय आणि तीन रंगांचं कॉम्बिनेशन ठेवलंय मी याच्यामध्ये, बघू शकता. याच्यामध्ये मी काही फ्रिलच्याही chanchi शिवलेल्या आहेत आणि इथे मी लेसमध्ये थोडासा बदल केलाय बघा. इथे वेगळ्या प्रकारची लेस जोडलेली आहे, या बाजूला थोडीशी लटकनची लेस जोडली आहे म्हणजे मोत्यांची, आणि इथं साधी सिंपल चंदेरी लेस जोडली आहे. आणि हा पॅच आणि हा पॅच याच्या उंचीमध्ये सुद्धा मी बदल केलाय. आता या चंचीमध्ये बघा, इथे प्लेनच जोडले मी तर इथे काठाचा भाग वरच्या बाजूला घेतलाय. बघा थोडासा जरी फरक केला तरी चंचीच्या लुकमध्ये फरक पडतोय.
तर आता हे बघा, या दोन chanchi थोड्याशा सेमच आहेत, म्हणजे याचा पॅच अगदी थोडा छोटा छोटा घेतलेला आहे आणि लेसही याला सेमच लावली आहे. काठ सुद्धा मी खालच्याच बाजूला घेतलेत. बॅक आणि फ्रंट एकाच कापडात घेतलाय. तर तुम्ही याच्यामध्ये बॅक आणि फ्रंट वेगवेगळ्या कापडात घेतले तरी चालतील, हे बघू शकता. किंवा समजा हे छोटेसे बेल्ट जोडायचेत ना, तर हे मॅचिंगच्याच कापडाचे घेतले तरी चालतील, किंवा असे कॉन्ट्रास्ट म्हणजे वेगळ्या रंगाचे जोडले तरी चालतील. आता या लटकनला जी मी लेस जोडली आहे ना, तर याच्यामध्ये सुद्धा मी थोडा थोडा फरक केलाय. आता इथे बघू शकता, आता इथे मी मोत्यांची लेस जोडली या लटकनला. आता या लटकनला सुद्धा बघा खूप सुंदर अशी लेस जोडली आहे कवड्यांची. म्हणजे तुमच्याकडे जी लेस अवेलेबल असेल ती लेस तुम्ही जोडू शकता. किंवा आता ही बघा, ही गोटापट्टीची लेस मी इथं जोडली आहे. तर याला आपण असंच वेगवेगळ्या प्रकारे शिवू शकतो. आता ही chanchi बघा, याच्यामध्ये फ्रंट साईडला मी वेगळ्या रंगाचं कापड घेतलेलं आहे आणि बॅक साईडला असं वेगळ्या रंगाचं कापड घेतलंय. तर असं बॅक आणि फ्रंट वेगवेगळा घेतला तरी काही फरक पडत नाही, कारण या चंचीचं वैशिष्ट्यच आहे की आपण ही वेगवेगळ्या पॅचमध्ये शिवू शकतो. आता इथे मी तुम्हाला या फ्रिलच्या chanchi दाखवते. तर या फ्रिलच्या चंचीचं वैशिष्ट्य म्हणजे याला मी इथं फ्रिल तर जोडलेलीच आहे बाजूने, पण या चंचीला फ्रंट साईडला इथं मी पॅच वर्क केलाय. छोटे छोटे कापडाचे तुकडे जोडून मी हा पॅच तयार केलाय फ्रंट साईडला, आणि इथं चेनचा कप्पा दिलेला आहे आणि इथं काटाचा भाग जोडून अशी ही chanchi शिवली आहे. हा कलर सुद्धा खूप सुंदर दिसतोय बघा. बघा इथं फ्रंट साईडला मी अशी फ्रिल जोडली आहे बाजूने आणि इथं दोन तीन तुकड्यांची पॅच करून मी फ्रंटचा भाग तयार केलाय. आता हे बघा, इथं काटाचा भाग मी वरच्या बाजूला घेतलाय. कधी कधी आपला समजा एखाद्या कापडाच्या तुकड्यामध्ये पूर्ण chanchi बसत नसेल तर आपल्याला असं उलटं पालटं कापड करून जोडावं लागतं. तर एवढ्या समजा खालीवरती समजा हा काठ घेतला तर एवढा काही फरक पडत नाही. कापड जसं अवेलेबल असेल त्याप्रमाणे आपल्याला हे शिवावं लागतं. तर या फ्रिलच्या chanchi सुद्धा खूप सुंदर झाल्यात. आता ज्या ताईंनी मला या चंचीची ऑर्डर दिली आहे तर त्या ताईंनी मला सगळं मटेरियल आणून दिलं, म्हणजे मेन फॅब्रिक, अस्तर, लेस, हे लटकन सगळं मटेरियल मला त्यांनी आणून दिलंय आणि त्यांना मी फक्त हे chanchi शिवून दिली आहे. तर त्यांनी मला हे chanchi कशी शिवायची याची फक्त थोडीशी आयडिया दिली होती आणि दोन तीन chanchi मला आणून दाखवल्या. आता ज्या ताईंनी मला ही चंचीची ऑर्डर दिलेली आहे त्यांनी त्यांच्याकडे ज्या chanchi होत्या त्या मला आणून दाखवल्या आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही याप्रमाणे शिवू शकता का. तर ही chanchi तर मी बघितली, पण त्यांनी या प्रत्येक कापडाच्या तुकड्याला मला अस्तर जोडून ही chanchi शिवायला सांगितली आणि ही chanchi अगदी सिंगल कापडामध्ये आहे. हे बघू शकता तुम्ही, अगदी सिंगल कापडामध्ये. हे बघा, आतल्या बाजूला कुठे अस्तर जोडलेलं नाही. इथं फ्रंट साईडला सुद्धा फक्त एक सिंगल कप्पा दिला आहे चेनचा. तर त्या ताईंनी माझ्याकडून या सर्व chanchi कस्टमाइज करून घेतलेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला पुन्हा एकदा दोन चंचीमधला फरक दाखवते की फक्त सिंगल कापडात शिवलेली आहे आणि पूर्ण अशी पॅच करून किंवा तुकडे तुकडे जोडून शिवलेली आहे. आता हा बघा, चेनचा कप्पा इतक्या उंचीचा आहे. तर या सर्व चंचीचं वेगळे पण दाखवते तुम्हाला. आता बघा हे कसे पॅच जोडलेले आहेत. हे असं जर समोर आपल्याला बघायला असेल तर आपल्याला आयडिया येते की आपण ही कशा प्रकारे शिवू शकतो. ते पॅच कशा प्रकारे जोडायचे याच्यामध्ये बघू शकता तुम्ही. आणि बॅक साईडला फक्त प्लेन आहे. किंवा आता ही chanchi बघा, इथे थोडासा एक डिझायनर कापडाचा तुकडा जोडलेला आहे. बॅक साईडला अशीच प्लेन दिसते.
किंवा हा जो चेनचा कप्पा आहे याची उंची सुद्धा तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. फक्त ही दोन कप्प्यांची chanchi आहे आणि अगदी अस्तरच्या तुकड्यांपासून शिवली आहे आणि इथे बाजूला लेस जोडली आहे. तर कधी कधी काय होतं की एखादा व्हिडिओ बघून म्हणा किंवा एखादा फोटो बघून म्हणा आपल्याला आयडिया सुचते की आपण अशा प्रकारे शिवू शकतो. म्हणूनच तुम्हाला मी त्या ताईंनी आणलेल्या chanchi सुद्धा दाखवत आहे. आपल्या Kallakalpana चॅनलवरती याचा मी डिटेल व्हिडिओ घेऊन येणारच आहे, तरी सुद्धा आपल्याला कधी कधी एखादा व्हिडिओ पाहून म्हणा किंवा काही फोटो बघून आयडिया सुचते. हे बघा, ही दोनच कप्प्याची chanchi आहे, फक्त पॅचवर्क केला आणि खालच्या बाजूने लेसचा वापर केलाय. इथे सुद्धा वेगळ्या प्रकारे पॅच जोडलेला आहे. तर असं आपण एखादा नमुना बघून म्हणा किंवा आपल्याही थोडंसं आयडिया त्याच्यामध्ये टाकून वेगवेगळ्या प्रकारच्या chanchi शिवू शकतो. आता ही chanchi तुम्हाला कशी शिवायची पाहायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली तुमच्या कमेंट्स येऊ द्या की तुम्हाला कोणत्या प्रकारची आणि कशी chanchi शिवायची आहे. मी नक्कीच याची डिटेल व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. तर मी कॉटन खणाचंही कापड विक्रीसाठी आणलेलं आहे, तर तुम्ही अशा कॉटन खण कापडामध्ये अशा chanchi माझ्याकडून विकतही घेऊ शकता किंवा आपल्या येणाऱ्या पुढील काळामध्ये जे व्हिडिओज आहे ते बघून तुम्ही घरीही शिवू शकता. अशा या chanchi बनवण्यासाठी तुम्हाला जर खणाचं कापड हवं असेल तर तुम्ही नक्कीच माझ्याकडून असं खणाचं कापड मागू शकता. त्यासाठी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करायचा आहे फक्त. चला तर मग आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. आणि हो, यूट्यूबने एक नवीन ऑप्शन आणलेला आहे, म्हणजे तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या व्हिडिओला काही पॉईंट्स देऊ शकता किंवा पुढे जाण्यास मदत करू शकता. ते एकच करायचं आहे, फक्त तुम्हाला आवडणाऱ्या व्हिडिओला लाईक करायचं आणि कमेंट सेक्शनमध्ये जाऊन हाईपच्या बटनवर दोनदा क्लिक करायचं आहे. यामुळे आपला व्हिडिओ पुढे जायला नक्कीच मदत होईल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, मस्त रहा.